ही प्रेरणा आहे उभ्या महाराष्ट्राला उभ्या हिंदुस्थानाला या मातीनं या स्थानानं जिथून संघर्षाची प्रेरणा दिली की दिल्लीपती समोर झुकायचं नसतं आणि दिल्लीपती समोर झुकत असताना स्वाभिमान जो आहे महाराष्ट्राचा हा स्वाभिमान कधीही घाण ठेवायचा नाही ही प्रेरणा ना जिथून मिळाली तिथंच कायम नतमस्तक होतं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिरू लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं आशीर्वाद दिल्यानंतरही कुठल्याही मंदिरात जाण्याअगोदर आधी नतमस्तक झालो तो किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर आणि आजही किल्ले शिवनेरीच्या पहिल्या पायरीवर नतमस्तक झालो या जेव्हाही किल्ले शिवनेरीवर येतो तेव्हा प्रत्येक वेळी पहिल्या पायरीवर नतमस्तक होऊन जी सुरुवात होते ही संघर्षाची प्रेरणा ही अभिमानाची प्रेरणा ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची प्रेरणा आणि हाच महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी या पुढील काळातही इथून मागची पाच वर्ष जसा कार्यरत होतो तसाच कार्यरत तुम्ही राहीलराव पाटलांचे वयानं मोठे ही आपली संस्कृती आहे आणि वयस्कर व्यक्तींना हा नमस्कार करणं ही आपली संस्कृती त्या पद्धतीनं समोर वयस्कर ती निवडणुकीच्या रिंगणात आहे किंवा इतर ठिकाणी वयस्कर व्यक्तींना वाकून नमस्कार करणे आपली संस्कृती तसं नमस्कार करणं शंभर टक्के आताच्या राजकारणामध्ये अनेक गोष्टी होतात अनेक गोष्टी व्यासपीठांवरून बोलल्या जातात पण आपली संस्कृती जपली पाहिजे आणि राजकारणातला सुसंस्कृतपणा सुद्धा तितकाच जपला पाहिजे आजकाल जे एक विंडिक्टिव्ह आणि द्वेषाचं राजकारण सुरू झालेलं आहे या पलीकडे जाऊन मला वाटतं ही राजकारणातली सुसंस्कृतता ही प्रत्येकानं जपव पहिल्या पायरुद्ध नक होतात ना काय मागणी महाराजांकडे हीच काय मागणी आहे की जे जो आदर्श आपण या मातीत घालून दिला त्या आदर्शावर चालण्याचा आम्ही मावळे प्रयत्न करतो महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्ली वार समोर झुकणार नाही हे जे आम्ही वारंवार म्हणतो यासाठी ताकद द्या ती लढण्याची प्रेरणा द्या अडचणीचे काळ नक्की येतील अनेक मोठमोठ्या ताकदी समोर येतील म्हणजे धनशक्ती समोर असेल मोठमोठे नेते समोर असतील या सगळ्या गोष्टी जरी समोर असतील तरी सुद्धा सर्वसामान्य माणसासाठी रहितेचं राज्य जे तुम्ही अस्तित्वात आणलं होतं त्या सर्वसामान्य रहितेसाठी लढण्याची प्रेरणा द्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी खरं तर प्रयत्न करतो पाटील यांनी बघा मला असं वाटतं की जे दिसतं स्पष्टपणे जे समोर दिसतं की मला आवडलं असतं जर आळेफाट्याचा जेव्हा रास्ता रोका आंदोलन केलं तेव्हा जर ते खांद्याला खांद्याला उभे राहिले असते तर नक्कीच आवडलं असतं त्यानंतर या संदर्भातलं शेतकरी आक्रोश मोर्चाच्या वेळी त्यांनी त्याची टवाळी न करता त्याची थट्टा न करता जर सर्वसामान्य कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाजूनी जर आवाज उठवला असता तरी आवडलं असतं माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे ते निकटवर्ती होते आणि ते निकटवर्ती असताना माननीय मुख्यमंत्री महोदय इतक्या वेळा दिल्लीला गेले तर इतक्या दिल्लीवाऱ्यांमध्ये एक जरी दिल्लीवारी ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संदर्भातली कांद्याची निर्यातबंदी उठवण्यासाठी झाली असती तर नक्कीच ते जे काही म्हणतात त्याला पुष्टी मिळालीच्या पायथशी नत्तमस्त होऊन आजपासून प्रचाराची सुरुवात झाली असं म्हणावं लागेल प्रचाराची सुरुवात केव्हा झाली जयंतीचा औचित्य साधून किल्ले शिनेरीच्या पायऱ्यावर चालतो तर प्रचाराची सुरुवात एक फेरी पूर्ण ही झालेली आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आहे त्याच निमित्ताने आज एकमेकांवर टीका करणारे मित्र गळा भेट ज्या पद्धतीने आज झाली काय भावना होती यामध्ये मी जसं म्हणालो की आपली संस्कृती आहे वयस्कर व्यक्तींना आपण वाकून नमस्कार करतो त्या पद्धतीनं जरी त्या आज म्हणजे त्यांची उमेदवारी अजून जाहीर व्हायची आहे पण ते लोकसभेच्या रिंगणात आहेत आणि त्यामुळे एक वयस्कर व्यक्ती समोर आली तर आपण वाकून नमस्कार करतो आणि त्याचबरोबरीनं ज्येष्ठ नेतृत्व आहे ज्येष्ठ नेतृत्व असल्यानंतर आपण वयाचा मान राखून या गोष्टी सुसंस्कृत राजकारणाचा जो परिपाठ आहे तो आपण आपल्या कृतीतून घालून द्यावा असं माझं काय म्हणणं पाच वर्षापूर्वी दाखवण झाली मागच्या महाराज निवडणुकीत संभाजी महाराजांची बलिदान भूमी असलेल्या वड तुळापूरमध्ये एकत्र गळा भेट घेतली होती तेव्हाही कारण निवडणुकीत होतं आजही कारण निवडणुकीत आहे आणि आज स्थळ आहे किल्लेशी उनिरे मी धन्यवाद देतो जेव्हा अशी सुरुवात होते तेव्हा त्याचा निकाल काय लागतो आणि परिणाम काय होतो हे आपल्याला ठाऊक शकतो एकमेक